नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत राशी भविष्य. तर आजची सुरुवात करूया आपण थोड्याच वेळात. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे SHEGAON LIVEवरच्या आजच्या राशी भविष्य खास कार्यक्रमात. आज मंगळवार 16 सप्टेंबर 2025. आजचा दिवस खास आहे कारण हनुमंतजीचा वार असून शुक्र सूर्याच्या योगामुळे काही राशींना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया आजचा दिवस तुमच्या प्रत्येक राशीसाठी कसा जाणार आहे. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीच्या मित्रांनो, आज तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी दिसेल. घरात शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत नवे प्रोजेक्ट मिळतील. व्यवसायात नफा दिसतोय. आरोग्य उत्तम राहील, मात्र निर्णय घेताना घाई करू नका. आज तुमचा शुभ अंक 3, शुभ रंग लाल. वृषभ रास. वृषभ राशींच्या जातकासाठी आजचा दिवस स्थिरतेचा आहे. आर्थिकदृष्ट्या लाभ होईल. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा ताण येऊ शकतो. शुभ अंक 7, शुभ रंग पांढरा. मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांनो, आज खर्च वाढू शकतो. संवादात गैरसमज होण्याची शक्यता आहे. व्यवसायातील निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. कौटुंबिक जीवन थोडं तणावपूर्ण होईल. संयम ठेवा आणि खर्चाचे योग्य नियोजन करा. शुभ अंक 2, शुभ रंग हिरवा. कर्क रास. कर्क राशीसाठी आजचा दिवस लाभदायी आहे. उत्पन्न वाढीची संधी मिळेल. कुटुंबासोबत वेळ छान जाईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती होईल. व्यवसायात नवी संधी मिळू शकतात. शुभ अंक 9, शुभ रंग चांदीसारखा पांढरा. सिंह रास. सिंह राशीच्या मित्रांनो, नशीब तुमच्या बाजूने आहे. सामाजिक मान प्रतिष्ठा वाढेल. राजकीय वर्तुळात सन्मान मिळण्याची शक्यता आहे. मात्र आलस्य टाळा आणि कामात मन लावा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शुभ अंक 1, शुभ रंग सोनेरी. कन्या रास. कन्या राशीसाठी आजचे नवे करार आणि किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. व्यवसायात नवी प्रगती होईल, पण बोलण्यात थोडं संयम बाळगा, अन्यथा मतभेद वाढतील. निर्णय घेण्याआधी दोनदा विचार करा. शुभ अंक 5, शुभ रंग निळा. तूळ रास. तूळ राशीच्या जातकासाठी आजचा थोडा ताण जाणवू शकतो. कामावर लक्ष केंद्रित केल्यास प्रगती होईल. खर्च नियंत्रणात ठेवा. कौटुंबिक जीवनात थोडीशी नाराजी होऊ शकते, पण संध्याकाळी आनंद मिळेल. शुभ अंक 6, शुभ रंग गुलाबी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस सकारात्मक आहे. अडचणी दूर होतील. आर्थिक लाभाचे संकेत आहेत. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. शुभ अंक 8, शुभ रंग जांभळा. धनुरास. धनुराशीच्या मित्रांनो, आज आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. कामात बदल होण्याची शक्यता आहे. नवीन प्रोजेक्ट किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. संयम आणि नियोजन तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे.
शुभ रंग 4, शुभ अंक केशरी. मकर रास. मकर राशीसाठी घरातील वातावरण शांत आणि आनंदी राहील. कुटुंबाच्या मदतीने अडथळे दूर होतील. व्यवसायात यश मिळेल, परंतु आरोग्याकडे लक्ष द्या. विशेषतः पोटाशी संबंधित समस्या टाळा. शुभ अंक 10, शुभ रंग तपकिरी. कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकासाठी आजचा दिवस व्यावसायिकसाठी वाढीसाठी उत्तम आहे. सहकार्यामुळे यश मिळेल, मात्र तंटे विवाद टाळा. नोकरीत वरिष्ठांचा विश्वास जिंकाल. शुभ अंक 11, शुभ रंग आकाशी जांभळा. मीन रास. मीन राशीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या चांगला आहे. व्यवसायात फायदा, वैवाहिक जीवन आनंददायी राहील, मात्र काही अनपेक्षित खर्च होऊ शकतात. सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शुभ अंक 12, शुभ रंग पिवळा. तर मंडळी, हा होता आजचा मंगळवार 16 सप्टेंबर 2025चा संपूर्ण राशी भविष्य. तुमच्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची ठरली हे आम्हाला नक्की कळवा. रोज सकाळी असंच अचूक आणि सविस्तर राशी भविष्य पाहण्यासाठी जोडलेले राहा आपल्या SHEGAON LIVE सोबत. नमस्कार.